नमस्कार, माझे नाव अनन्या किरण शिंदे, वर्ग चौथी. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ढोकमळा. आज आमच्या मॅडमचा वाढदिवस आहे. या याच दिवशी मी मॅडम विषयी डायरी लिहिली.
अरे बापरे, छान
त्यामध्ये आमच्या मॅडम खूप सुंदर आहेत. आमच्या मॅडम खूपच छान आहेत. आमच्या मॅडमला ला लाल रंग आवडतो. आमच्या मॅडमचे नाव उषा ढेरे आहे. आमच्या मॅडमचा वाढदिवस तेरा सप्टेंबरला आहे. आमच्या मॅडमला आमच्या मॅडमने आम्हाला बी टी एसला बसवले आहेत आणि खूप कष्ट करून शिकवतात. आमच्या मॅडमचे दुखत असेल तरी पण शाळेत येतात. आमच्या मॅडम आम्हाला खूप आवडतात. आमच्या मॅडमचा आवाज गोड आहे. आमच्या मॅडमला फळे आणि पालेभाज्या खूप आवडतात. आमच्या मॅडमला डॉक्टर व्हायचे होते, पण त्यांचे विद्यार्थी डॉक्टर झालेत म्हणून मॅडमला खूप आनंद वाटतो.
छान छान. हा,
आमच्या मॅडम प्रेमाने सांगतात आणि छान शिकवतात. आमच्या मॅडमला आवाज खूप छान आवाज आहे. आमच्या मॅडम खूप समजून सांगतात. आमच्या मॅडम खूप छान शिकवतात. आमच्या मॅडम प्रेमाने शिकवतात. आमच्या मॅडम खूपच सुंदर शिकवत शिकवत असतात. आमच्या मॅडम खूप जीव तोडून शिकवतात. आमच्या मॅडम खूप छान छान खेळ घेतात. आमच्या मॅडम आमच्या मॅडम खूपच लाडाने शिकवतात.
अरे बापरे, सगळ्यात मोठं पहा, आपल्या वाढदिवसानिमित्त मिळालेले सगळ्यात मोठं गिफ्ट, जे कायमस्वरूपी एका शिक्षकाच्या हृदयामध्ये कायम घर करणार. Thank you Ananya, thank you, thank you.
Welcome madam.